अगं ए तेजू, तेजू थोडी स्माईल दे ना चेहऱ्यावर, फोटोशूट सुरू आहे ना तुझा. ए तेजस्विनी, नाराज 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 का उभी आहे का? काय झालं तुला?
थांब ना यार काजू, खूप नर्वस फील होत आहे मला, खूप आता धडधड करत आहे मला.
का बरं काय झालं? हां काय झालं? पाणी पाणी वगैरे पिते का? तुझ्यासाठी पाणी आणू का? तुला म्हटलं मी तुला म्हटलं मी म्हणून थोडंसं खाऊन घे गं, पण तू ऐकायला कुठे तयार असते? थोडं खाल्लं असतं, नाश्ता वगैरे केला असतं तर बरं वाटलं असतं तुला. आता म्हटलं मी तुला स्टेजवर करावं लागते, थोडंसं खाऊन घे काही, पण अजिबात नाही खाल्लं. आता मग चक्कर येऊन आली की नाही तुला? पहिलेच तुला म्हटलं थोडंसं वेटेड आहे आणि ती ज्वेलरी, मग थोडंसं खाऊन घ्यायला पाहिजे होतं पहिले.
नो प्रॉब्लेम यार, खायचं काही नाही आहे. तसंच मला खूप असं नर्वस फील होत आहे यार. काय माहीत काहून असं म्हणजे वेगळंच वाटत आहे मला, इतके सारे लोक आणि मी इथे उभी, बापरे माझी खूपच कसतरी होत आहे यार मला.
काय झालं तेजस्विनी, जीव घाबरून राहिला का तुझा? थोडंसं बसायचं का आपण खाली? थोडं रिलॅक्स फील वाटेल मग तुला.
अरे नाही नाही, it's okay, काही हरकत नाही, थोडंसं होतेच ना. अं, एवढे सारे लोक, एवढी सारी गर्दी नाही सहन होत मला.
काय आहे तेजू हे? अं? काय म्हणते ती काजल? तू का बरं नाही खाल्लं थोडंसं काही? तुला म्हटलं ना मी ज्यूस वगैरे घेशील म्हणून. मग बघ बरं तर कुणाला त्रास होऊन राहिला. माहिती आहे ना आपल्याला सहन होत नाही ही गर्दी, मारी ज्यूस वगैरे घ्यायचा.
अरे ठीक आहे ना, राहू दे ना, एवढं काही जास्त नाही, मोठं नाही आहे, ठीक आहे, जाऊ दे. थोडीशी हवा घाल तिला, थोडीशी दुपट्ट्यानी हवा घाल बायकोला, म्हणजे तिला बरं वाटेल थोडंसं. जीव घाबरून राहिला महाडीचा. हं, इकडनं एसी लागलेला आहे, तिकडनं फॅन लागलेला आहे, तरी कसा काय जीव घाबरून राहिला तिचा. हा जेव्हा जेवढं भेटते तेवढं रन नावत राहते, काम नाही धंदा नाही. नाटक आहेत नाटकं, फुकाचे नाटकं. नवरा झेलणारा भेटला म्हणून बरं आहे, नाही तर मग समजलं असतं. आणि का रे किती वेळ तू उभा भावल्यासारखं, आम्ही पण घागरा ओढणी घातलेली आहे म्हटलं, आम्हाला पण किती हे होऊन राहिलं म्हटलं, त्रास होऊन राहिला इथे. हा कार्यक्रम तुझा आणि त्रास आम्हाला होऊन राहिला, आम्ही सहन करूनच राहिलो ना, पण तुला फक्त बायकोचीच फिकीर आहे, बाकी कोणाची नाहीये.
दीदी, दीदी चुप बस दीदी, प्लीज हा, प्लीज काही बोलू नको आता तू. कसं आहे माहिती आहे का, ते तेजस्विनीचा स्वभाव नाही का टेन्शन घेणार आहे, विनाकारण टेन्शन घेते मग ती.
बापा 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 बापा, हं, अजून आली पण नाही. एवढं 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 हा टेन्शन घेणारा स्वभाव आहे म्हणते. काय बोलली मी असं? एवढ्या मिरच्या झमल्या म्हटलं तुला आणि तिला पण. प्लीज ना किशोर, प्लीज भांडू नको ना, प्लीज, मला भांडायचं नाही यार. आणि फोटो पण शूट फोटोशूट पण राहिले, मम्मी पप्पा पण दिसत नाही आहेत माझे. दीदी ते थोडंसं साईडला होता का, आम्हाला फोटोशूट करायचा होता. कसं तुम्ही खूप वेळच्या उभ्या आहे इथे, त्याच्यानं कोणाला फोटो काढायला पण येता नाही येऊन राहिलं. त्या दोन्ही ताई पण तिकडेच उभ्या आहेत, प्रियंका ताई आणि छाया ताई. म्हणजे काय बाई, तू तर हाकलून देते का आम्हाला स्टेजवरून? नाही नाही, तू आमचा अपमान करते का, अपमान करते का आमचा? गाणा मागून आली आणि तिखट झाली. हे पाय लक्षात ठेव म्हटलं, गाठ माझ्याची आहे म्हटलं, मंदा आहे म्हटलं मी मंदा. हा तुला माझा स्वभाव माहित नसेल ना, त्या दोघींना विचारून तुझ्या मोठ्या जेठाण्यांना. तुझा पाला माझ्याशीच पडणार आहे म्हटलं लग्न झाल्यावर, समजलं ना तुला? म्हटलं माझ्या काबूत, माझ्या माझ्या काबूत राहावं लागेल तुला. हा जास्त फळफळ करू नको तू.
अरे बापरे, <laughs> काबूत म्हणजे तेजू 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 फक्त ननद काय म्हणते? बापरे, एवढं कोणी ऐकून घेत नाही तेजू या काळात. बोल ना तू, बोल ना, गप्प नको बसू. गप्प बसली तुला गप्प बसत नाही त्या शेवटपर्यंत.
ताई, मी समजली नाही, म्हणजे तुम्हाला म्हणायचं काय? ताई, मी किशोर सोबत लग्न केलंय, समजलं नाही? लग्न सोबत करणार आहे, आज माझी एंगेजमेंट आहे. आणि असं काय ताई, तुम्ही मला मोलकरणीसारखी वागणूक देऊन राहिल्या? हं, तुम्ही पण कोणाची तरी मुलगी आहे ना? तुमचे किती घाणेरडे विचार आहेत ताई. अरे बापरे, अजून तर आली पण नाही, एवढी फळफळ करू राहिली. अरे अय बैला, बोललं तिला जाई ना बोलणं. त्याच्या दावणीतला बैल आहेस का तू? काहीच नाही बोलून राहिला, पागलसारखा पाहून राहिला एखादा, तिच्या थोबाडी ठेवून.
दीदी, आज माझी एंगेजमेंट आहे. तुझ्या एंगेजमेंट दिवशी असंच केलं होतं का आम्ही? तुझ्या एंगेजमेंटला जेजींच्या थोबाडीत मारली होती का दीदी? तू काय बोलून राहिली? तुझी एंगेजमेंट किती उत्साहाने आणि किती कौतुकाने केली होती आम्ही, आणि तू माझ्या एंगेजमेंटच्या दिवशी दांगडा करून राहिली. दीदी, तुला शोभत नाहीये.
बाई ग बाई, देवा देवा देवा, माझा भाऊ हिसका हिसकला ग बाई, बाई, माझा भाऊ हिसकला या पोरीनं. काना मागून आली आणि तिखट झाली. मी म्हंटल होतं ना, मी म्हंटल होतं की हिला करू नका म्हणून, हिच्यावरूनच खराब दिसते. पाय पाय, आत्ताच पाय, अजून एंगेजमेंट पूर्ण झाली पण नाही तर काय टाटा टाटा टाटर करू राहिली. बापरे ताई, ते असं काही बोलू नका गड्या. मी कोणाचा भाऊ बिऊ नाही हिसकला, तुमचा भाऊ तुमचाच राहणार शेवटपर्यंत. प्लीज ताई, तुम्ही थोडा स्टेजच्या खाली जा यार. ताई, तुम्ही खूप भांडगोळे आहे.
<laughs> काही खरं नाही बापा आहे ते यांचं. कायच्या काही ताल चालू आहे बाबा यांचा. पाहा इकडे काय तमाशा चालू आहे तर. हम्म, बरोबर आहे तेजस्विनी, असंच पाहिजे. बरोबर भेटली मला जोडं. पाहिलं ताई, हाच जमाना आहे म्हटलं. मी तुम्हाला असंच म्हणतो ते किती दिवस झाले की यांची असंच वागा लागते. पा केला का तिने विचार? अजून तर बरोबर एंगेजमेंट पण झाली नाही यांची. किती बोलून राहिली ती. हां, तुम्ही यांना झलू झलूच चालले. नाही बाई नंदा आहे, नाही बाई नंदा आहे. हो ताई, आहेच ना नंदा आपल्या, मला मान्य आहे. अशा नंदा काय कामाच्या हो? बाबा कशी उत्तर देऊ राहिली ती, पटापट उत्तर देऊ राहिली नंदांनी. ननदचा मान नाही पान नाही, जाय तिकडे. हो ना प्रियंका, ते बरोबर आहे, पण प्रत्येकाचा स्वभाव अलग अलग राहते. मला नाही जमत तुमच्यासारखं. अहो ताई, जमत नाही तर जमून घ्या लागते. जमाना असतो आहे. या मंदासारख्या ह्याच्यासारख्या नंदा असल्यानं तर आपल्याला आपला निवास होऊ देत नाहीत म्हटलं, आपल्याला नांदू देत नाहीत नवऱ्याच्या घरी. या अशा अशा पोरी नाही का मस्त भावाचं घर फोडासाठी येत असतात. त्यांना वाटते बाई आपली हौजी चालली गेली की सगळं राज्य आपलंच, मग बापाच्या प्रॉपर्टी सडा गेल्या आपण मोकळं. मग अशा नंदा भावजांसाठी निभाव होऊ देत नसतात, म्हणून अशा नंदांसोबत जशाच तसं वागा लागते.
बापरे, एवढा घोर अपमान, एवढा घोर अपमान माझा आजपर्यंत कोणाची हिंमत झाली नाही करायची. आणि तू कालची आली आणि गाणं बघून तिखट झाली. हं, शेपटी कुठची. माझा अपमान केला, माझा अपमान केला. मला अजून येऊ म्हटलं. आताच चालली जाते मी, आता आता चालली जाते मी माझ्या घरी. बिलकुल थांबायचं नाही आहे मला इथे. ते बापाच्या घरी का जेवण करायला आली का मी? आणि हे बैला, हं, तुला फोटो काढायचा आहे काय? काढ रे बायको संग फोटो. तुला बहिणी पाहिजे नाहीत ना बैला, मग कशाला बोलायला आम्हाला? चल ग श्वेता, चल. काही थांबायचं, एक मिनिट थांबायचं नाही इथे आता.
दीदी, दीदी, तू किती हे करू राहिली दीदी? मी तुला असं नव्हतं म्हणत, तू काहीतरी गलतफहमी झाली दीदी. तू कशी करून राहिली, तू कशी वागू राहिली पाय बरं जरा. मी तुला जाय म्हटलं काय? मी जाय म्हटलं का तुले? काही बोलतं का तू?
नाही नाही नाही, चाललो आम्ही, आम्ही चाललो. आम्हाला एक मिनिट थांबायचं नाही इथे. खूप घोर घोर अपमान झाला आमचा.
अरे ताई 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 म्हणता ताई, श्वेता ताई कुठे चालल्या?
असंच पाहिजे. जाऊ द्या किशोर, काही हरकत नाही, गेल्या तर जाऊ द्या, आपली एंगेजमेंट बाकी आहे अजून.
हो ना वहिनी, कोणी काहीच नाही बोललं बा त्यांनी, विनाकारण तणका आला, काय करू सांगा आता मी.
जाऊ द्या ना, हो नेहमीच आहे ते. Finally engage, congratulation Tejaswini and जिजाजी.
Thank you, thank you Kajal.
Congratulation Kishore आणि तेजू.
असं झालं बुवा आता. हां, असं झालं. सांगा अजून काही कशात काही कमी गिमी राहिलं असेल तर सांगा, काही कोणाचा मान पान करायचा राहिला असेल तर. अरे नाही नाही, मस्त केला कार्यक्रम, एकदम मस्त केला कार्यक्रम, झकास केला एकदम मस्त, काही नाव ठेवायला जागाच नाही आहे.
आमच्या ऑफिसपेक्षा चांगला केला तुम्ही कार्यक्रम, चांगला कार्यक्रम केला. जसं मी शब्द दिला होता की नाही याले, तसाच कार्यक्रम केला तुम्ही.
खरंच आहे, कार्यक्रम पाहून तर कोणी खुशच होईन, नाव ठेवायला जागाच नाही आहे. <laughs> हो धन्यवाद भाऊ, धन्यवाद. ही माझी लहान जावई आहेत, मुंबईला असतात. हो ना हो ना, झाली ओळख, झाली झाली ओळख, मग अशीच झाली ओळख. हा, मोठ्याची तर पहिलीच झाली होती, लहानाची झाली आता.
कृष्णा, ए कृष्णा, आत्ताच चल, आत्ताच आता घरी चल, मला एक मिनिट पण थांबायचं नाही आहे इथे. हो तू पण दे, ए श्याम तू पण चल, आणि तुला नाही नसेल यायचं तर आम्ही दोघी बहिणी चाललो.
सॉरी, आता आता घरी चाल म्हणजे? हा काय झालं, काय झालं श्वेता, काय झालं बाई? हा काय झालं?
हं, काय झालं विचारा ना, विचारा तुमच्या लाडक्या पोरीला विचारा काय झालं तर, तिला विचारा, ती सांगेल तुम्हाला बरोबर काय झालं तर. जाऊ दे ना ग, कुठे नादी लागत बसते यांच्या. आम्ही चाललो म्हटलं, लक्षात ठेवा हा, आमचा घोर अपमान झाला म्हटलं, घोर अपमान केला तुमच्या पोरीने आमचा.
अरे अरे बाई, पण झालं काय? हा झालं काय मला सविस्तर सांगा ना. काय काय केलं आमच्या पोर माया पोरीनं, काय केलं तेजस्विनीनं, काय केलं?
हाकलून दिला आम्हाला, हाकलून दिलं स्टेजवरून, हाकलून दिलं म्हटलं आम्हाला. हं, इतका मोठा अपमान आमचा, इतका मोठा अपमान.
मंदा काय झालं मंदा? हा तू तर समजदार आहे ना, झालं काय? हा काय झालं?
हं, तुम्हाला काय सांगून फायदा आहे पप्पा, तुम्ही पण सुनीची साईड घेणार आहे म्हटलं, होणार आहे सुनीची आणि मुलाची, मग काय तर तुम्ही कुठं आमच्या साईडनं बोलणार आहे तसं पण. चल ग श्वेता, काही कोणाला सांगून फायदा नाही आहे इथे.
अरे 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 बाई, अरे अरे जाई बा, काय काय झालं बा? काय काय मला काही समजलंच नाही, काय काही समजलं नाही बाई, कोण राग चालले गेले, काय झालं? अरे काही नाही मामाजी, तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी पाहतो पाहतो मी काय झालं. काय करा बा या म्हणतात आईले, कुठे बी दंगडा करायची सवय आहे बापा. अरे म्हटलं इकडे तर काय, अय अय पोरा, अ म्हणते अ म्हणते काकूला आवाज दे बोलते, काकूला आवाज दे. काय झालं काय मी बुवा अचानक?
काय काय म्हणता जी, काय म्हणता, काय म्हणता म्हटलं?
अय काय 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 म्हणता काय म्हणता, तुमचं लक्ष कुठे आहे? हा पोरीचं साक्षगंध आहे, लक्ष कुठे आहे तुझं? त्या नवरदेवा बहिणी रागा रागा काऊन गेल्या, काय झालं, कोणाशी भांडण झालं तिचं? ते विचारत म्हणतात की नवरी काहीतरी बोलली, हा, पोरगी काही बोलली ना तुमची, काय बोलली तेजस्विनी, काय बोलली त्याला असं की रागा रागा चालल्या गेल्या?
आता बाई बाई, करा करा केले? हा, मला काहीच माहित नाही. मी तर अंदर होती, त्या बाई संग बोलून राहील ती, बायाला जेवायला नेलं इनी ते सगळे. मला काही माहित नाही बाबा, काय झालं आणि काय नाही तर खरंच माहित नाही मला.
अरे मग माहित नाही तर माहित करून घ्या.
रवी, काय आहे? हा, शोभलं नाही गड्या हे त्या पोरीला, शोभलं नाही हे. चांगलं नाही नाही.
हो ना बाप्पू, काय करू मी, या पोरीच भल्याचा वर आहेत बा आता. अरे म्हटलं ही बाई बा, ओय बाई बा, काही टेन्शन नका घेऊ, काही टेन्शन नका घेऊ. त्या जरासा स्वभाव तिचा तापट आहे, काही टेन्शन नका घेऊ बाई तुम्ही. जा तुम्ही जा, तुमचं काम करा, मी पाहतो काय आहे तर.
अं, नाही नाही, टेन्शन नाही. अं, पाहतो ना काय कोणी काही बोललं असेल, कमी जास्त झालं असेल, माफी मागतो बा आम्ही, माफी मागतो. पहिले फोन करून बोलावून घेतलं असतं, माफी मागितली असती आम्ही.
अरे नाही नाही बापू, काही माफी मागा लागत नाही. मी पाहतो पाहतो मी काय आहे तर, काही टेन्शन नका घेऊ तुम्ही.